विदर्भामध्ये काल अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामध्ये काल सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अचानक झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे व गोरगरीब नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. दर्यापूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी व्यापारी व शेतकऱ्यांचा माल हा पूर्णतः पाण्याने वाहून गेलेला आहे, तर दुसरीकडे दुकानदारांच्या प्रतिष्ठानमध्ये सुद्धा पाणी साचलेले आहे. काल झालेल्या या मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसामुळे संपूर्ण शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर गेल्या बारा तासापासून विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे. तर शहरात झाडे कोसळल्याने वाहतूक सुद्धा विस्कळीत झालेली होती.
ये देखो, पानी पानी है पूरी. ये ढेर टोंगली इतना पानी है, टोंगली इतना पानी. कृषी उत्पन्न बाजार समिति दर्यापुर. ये देख लो, टोंगली इतना पानी है भाऊ, पूरी नदी. ये देख लो, काफी भारी नुकसान व्यापारियों का, किसानों का.